मित्रांनो, आता आपण पुन्हा एकदा आमच्या इकडे वावर म्हणतात, वावरात आलेलो आहे. इकडे जे समोर जे दिसते ते कांदे काढलेले आहेत आणि त्या ठिकाणी आता डोंगळे लावलेले आहेत. म्हणजे आमच्या इकडे डोंगळे म्हणतात त्याला. ॲक्च्युली ते कांद्याचं बीज असतं. ते कांद्याचं बीज टाकलं का त्याचे डोंगळे तयार होतात. त्याच्यापासून पुन्हा रोप तयार होतात ते बीज टाकून, आणि बीज टाकल्याच्या नंतर त्याचे रोप तयार होतात आणि ते रोपं मग कांद्यासाठी वापरलं जातं आणि त्याच्यातून मग ती कांद्याची निर्मिती होते. असं आहे. मस्त छान वाटतं, मोकळं हवा सुटलेली आहे दोन दिवसापासून आणि ह्या वेळेला थोडीशी थंडी वाटते. आपण बघूया ते डोंगळे कसे आहेत, तुम्हाला दाखवतो. ठीक आहे मित्र, बघा याला म्हणतात डोंगळे. <laughs> छान असं मस्त दिसत आहेत ना. हे बघा, हे बघा, हे बघा, हे डोंगळे लावले. हे जे डोंगळे आहेत ना, हे बघा, ह्याच्यातून <clears throat> कांद्याचं बीज तयार होतं आणि ते कांद्याचं बीज नंतर ते पेरायचं असतं आणि त्याच्यापासून जे रोप तयार होतं आणि ते रोप लावायचे. ते रोप लावल्यानंतर मग त्याच्यातून कांदे तयार होतात. अशी ती प्रोसिजर असते. हे बघा, छान असं हिरवंगार वातावरण आहे, मस्त हवा सुटलेली आहे. थोडं वातावरणामध्ये थंडावा आहे, गारवा आहे. ते पलीकडे दिसतंय ना ते गव्हाची शेती आणि या साईडला तो आंबा दिसतोय आणि आंब्याच्या बाजूला ते ज्वारीची शेती आहे. ज्वारी येते की नाही काही कल्पना नाही, पण ते जरी नाही आली तरी ते गुराढोरांसाठी तो चारा म्हणून त्याचा उपयोग होईल. असा ही झाडं आहेत, छान आहे मस्त. बघा, गावामध्ये आजकाल हे जे आहेत लोक फार कमी राहतात आणि ज्यांची ज्यांची गावाच्या बाहेर शेती आहे, मळे आहेत, आमच्या इकडे मळे म्हणतात, मळ्यामध्येच घरं बांधून राहतात. ऐसपैस जागा असते आणि ऐसपैस जागा असून त्याबरोबर शेतीची निगराणी होते. असे घरे बांधतात लोक ज्यांच्या ज्यांच्या शेतामध्ये राहण्याचं. हे बघा, इकडे पण घराचं काम चालू आहे. हे बघा, हे बघा, अशी लोक डोंगराच्या पायथ्याशी का होईना पण शेती असल्यामुळे शेतीचं रक्षण करण्यासाठी, शेतीचे कामं करण्यासाठी सकाळी उठून लोक कामं करतात. ठीक आहे मित्रांनो, मग हे तुम्हाला जे डोंगर रांगा म्हणा, शेतीतलं जे पीक आहे, पिकांची तुम्हाला थोडीशी माहिती दिली, कसे असतात, काय असतात. तर कसा वाटला ब्लॉग आम्हाला कळवा आणि हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करून थोडंसं आमची ऊर्जा वाढवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुम्हाला असे वेगवेगळे ब्लॉग दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू. चला मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉग.